नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चांदवड मनमाड रस्त्यावर सात जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री झालेल्या अवैध मद्य तस्करीतील धक्क्यामध्ये उत्पादन शुल्क विभागाच्या जवानाच्या मृत्यू प्रकरणी क्रेटा कार चालवणाऱ्या मुख्य सूत्रधाराला स्थानिक गुन्हे शाखेनं दमण येथून अटक केली आहे. आतापर्यंत या प्रकरणात एकूण सात जणांना अटक झाली आहे. अटक करण्यात आलेल्या मुख्य सूत्रधाराचं नाव संजय मारवाडी उर्फ पुरणसिंग माधुसिंग मारवाडी, वय वर्ष तेहतीस असून तो मूळचा राजस्थानमधील जालोर जिल्ह्यातील नौसारा येथील रहिवासी आहे. दमनमधील रिंगणवाडा येथून तो अवैध मद्य तस्करी करत होता. या घटनेमध्ये उत्पादन शुल्क विभागाचा एक जवान जागीच ठार झाला होता, तर लासलगाव पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले होते. आरोपींनी उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला जोरदार धडक दिली होती. यापूर्वी या प्रकरणात देवेश पटेल, अशफाक अली शेख, राहुल सहाणी, शोहेब अन्सारी आणि भावेश कुमार प्रजापती या पाच जणांना अटक करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली पथकानं दमण, दादर नगर हवेली येथे सातत्याने पाळत ठेवून गुप्त माहितीच्या आधारे मारवाडीला अटक केली आहे. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमुख यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून जिल्ह्यातील अवैध मद्य तस्करी रोखण्यासाठी पोलीस दल कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलंय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.